श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर कसं आहे, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई आम्ही खूप पारायण करतो, खूप सेवा करतो स्वामींची, नामस्मरणही करतो अगदी, पण सेवा करत असताना आम्हाला बऱ्याच वेळा असा अनुभव येतो की आमच्या घरामध्ये वादविवाद जास्त चालू आहे. त्याचप्रमाणे आमची उलट घरामध्ये जसे आम्ही swamiseva चालू केलेली आहे तसं आमच्या घरामध्ये वादविवाद जास्त चालू झाला आहे, भांडणं दुःख हे जास्त चालू झाले आहे, आजारपणही जास्त येत आहे. त्याचप्रमाणे swamiseva करताना अगदी आमच्या घरा अगदी आम्हाला इतका कंटाळा येतो, घरामध्ये इतका कलह होतो की अगदी आमची नवरा बायकोची कधी ना होणारे भांडणंही आमची खूप प्रमाणामध्ये भांडणं पण व्हायला लागलेली आहेत आणि चिडचिड पुन्हा घरामध्ये ताणतणाव पण निर्माण होत आहे. तर हे ताई कशामुळं, तर कसं आहे, हे कशामुळं होत आहे हेच मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अजून आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर हे कशामुळं होतं, तर अगदी साधं आणि सोपं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण कितीही देवदेव केला, कितीही नामस्मरण केलं आणि आपल्या घरामध्ये जर असे वादविवाद होत असेल, अगदी साधं सोपं जरी सांगायचं म्हटलं तर आपण सर्वात महत्त्वाचं जर म्हणायचं जर गेलं तर ज्यावेळेस आपण तुम्ही अनुभव घेतला असेल, माझ्या नव्याण्णव टक्के स्वामी भक्तांनी अनुभव घेतला असेल, ज्यावेळेस आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, सात दिवसाचं पारायण, त्यावेळेस तर आपल्याला अक्षरशः नको नको होतं. घरात वादविवाद कलह इतक्या प्रमाणात चालू होतात, विनाकारणच राग होणे, विनाकारण चिडचिड होणे, एकमेकांवरती विनाकारण म्हणजे वादविवाद करून विन विनाकारण भांडणे काढणे. त्याचप्रमाणे अगदी आपल्याला इतका आळस येतो, इतका जांभळ्या येतात की आत्ता डुकली लागते काय, काय वाचतो हेही समजत नाही. अक्षरशः आपण जांभळे देऊन असं असं करतो. त्याचप्रमाणे क्षमा पण मागतो स्वामींची, पण इथपर्यंत आपल्याला त्रास होतो. बरं, हे कशामुळं होतं हेही सांगणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आपण ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण म्हणा, सर्वात जास्त आपल्याला त्रास गुरुचरित्र पारायण करताना होतो आणि आपण म्हणतो की आपली जी वाईट क्रीडा असते, जी निगेटिव्हिटी असते, ती आपल्याला ही सेवा वगैरे काही करून देत नाही. अगदी खरं आहे, हे तर कारण आहेच, पण त्याचप्रमाणे दुसरंसुद्धा कारण असतं, तेही कारण मी तुम्हाला सांगणार आहे की हे सर्व कशामुळं होतं. तर हे सर्व होतं हे आपले जे पितृदोष असतात त्याच्यामुळं होतं. आता तुम्ही म्हणाल ताई महिलांना कसले पितृदोष? नाही माझ्या स्वामी भक्तांनो, महिलांना महिलांना दोन घरचे पितृदोष असतात, अगदी माहेरचाही असतो आणि सासरचाही असतो आणि पुरुषांना एका घरचा असतो. पण पितृदोष हा ज्यावेळेस आपली सेवा जास्त प्रमाणामध्ये चालू होते, आपण मोठ्या प्रमाणात स्वामींची सेवा करतो किंवा तुम्ही ज्या गुरुला मानता त्या गुरुची ज्यावेळेस तुम्ही सेवा करायला सुरुवात करता, त्यामुळे आपलं गुरुपाठबळ तर भक्कम होतंच, पण आपले जे पितृ असतात ते आपले गुरु आणि आपल्या दोन्हींच्या मधोमध उभे असतात आणि त्यामुळे आपल्याला आपली जी सेवा आहे ती आपल्या स्वामी महाराजांपर्यंत किंवा तुम्ही ज्या गुरुला मानता त्या गुरुपर्यंत आपली पोचत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या वाईट शक्ती, या बाधा यांचा त्रास होतो. ती जी वाईट शक्ती असते, जी बाधा असते, ती आपल्याला, ती निगेटिव्हिटी आपल्याला ही सेवा करून देत नाही. अगदी आपण नामस्मरण डोळे झाकू झाकू करतो, करण्याचा प्रयत्न करतो, पण ते आपले मा मार्गी लागत नाही, सच्च सच्चरणी लागत नाही. तर यासाठी काय करायचं? यासाठी एकदम साधा सोपा उपाय आहे, अगदी आपण घरीही करू शकतो. आपल्याला माहिती आहे जर मोठ्या प्रमाणात पितृदोष जर असेल तर नारायण नागबलीची शांती आपल्याला त्र्यंबकेश्वरला जाऊन करावी लागते. ब्राह्मण लोकही सांगतात की तुम्हाला या म्हणजे भरपूर पिढ्यांचा पितृदोष वगैरे आहे, खूप गंभीर असा पितृदोष आहे, प्रभावी असा पितृदोष आहे, तर तुम्ही तिथं जाऊन त्रिपिंडी शांती किंवा त्याचप्रमाणे नारायण नागबली शांती करू करा. पण अगदी तुम्हाला मी एक सेवा सांगणार आहे. ही सेवा आपल्याला माहिती आहे की स्वामीचरित्र गुरुचरित्रामध्ये दिलेलं आहे, स्वामीचरित्र सारामृतामध्येही दिलेलं आहे. अगदी साधी सोपी सरळ अशी सेवा आहे. आपल्याला काय करायचं आहे, वार वार सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं तर आपल्याला माहिती आहे अमावस्या. अमावस्या ही खास पित्रांसाठी मानली जाते. अमावस्येच्या दिवशी आपण जी कोणती पित्रांची सेवा करू ही डायरेक्ट ह्या पित्रांपर्यंत आपल्या पोहोचते. म्हणून आपल्याला ज्यावेळेस पित्रांची सेवा करायची आहे त्यावेळेस पितृपक्ष ही आपण म्हणतो. पितृपक्ष म्हणजे कोणता? आपण काही ठिकाणी काही ठिकाणी म्हणतात पित्राचा महिना. पित्रां ज्यावेळेस आपण पित्र वगैरे घालतो त्यालाच पितृपक्ष असं आपण म्हणतो. तर हा महिनाही खूप असा पवित्र मानला जातो. पण आपल्याला माहिती आहे वर्षातून एकदाच पितृपक्ष येतो, एक वर्षातून एकदाच आपण पित्रांना जेवण घालतो आणि आपण म्हणतो झालं चला आता. नाही मित्रांनो, असं नसतं. आपणही एकदाच जर जेवलं तर आपली भूक शमेल का? नाही शमणार. मग तसंच हे पित्रांचं पण असतं. कसं असतं, आपल्याला काही सेवा आहेत, काही उपाय आहेत साधे सोपे, आपण घरबसल्याही करू शकतो. अगदी आपल्या त्र्यंबकेश्वरला जाणं शक्य नसेल, जेव्हा केव्हा जाण त्यावेळेस करून घ्या. पण आत्ता सध्या आहे त्या याच्यावरती आपली लक्ष्मी थांबत आहे, घरात वादविवाद चालू आहे, हे सर्व आपल्याला थांबवायचं आहे. मुलांची चिडची चिडचिड थांबवायची आहे, घरात येणारी लक्ष्मी स्थिर करायची आहे. यासाठी एकदम साधा सोपा असा उपाय सांगणार आहे. उपाय काय आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातच दक्षिण कोप दक्षिण दिशा जी आहे त्या दक्षिण दिशेला एक आसन घ्यायचं आहे. ते आसन टाकायचं आहे. तिथे तुम्हाला मातीचा दिवा किंवा पंती जरी लावली तरी हरकत नाही, ती लावायची आहे. त्याची वात ही दक्षिण दिशेला करायची आहे. अगदी दक्षिण दिशेलाच तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. आणि हे जे आसन आसन घ्यायचं आहे, या आसनाला तुमच्या व्यतिरिक्त कोणीही स्पर्श करता कामा नये. ह्या आसनाला फक्त आणि फक्त तुमचा स्पर्श झाला पाहिजे. तुमची सेवा झाल्याच्या नंतर ते आसन तुम्हाला खूप वरती उंचावरती ठेवायचं आहे किंवा जिथं कुणाचाही हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे. आता समजा ते आसनाला जर चुकून हात जरी कुणाचा लागला तर त्याला पटकन सांगायचं, बाबा रे जाऊन हात वगैरे धुवा. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण दिशेला दिवा लावून बसायचं आहे. आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे पितृस्तुती स्तोत्र आहे, पितृस्तुती स्तोत्र आहे. ह्या स्तोत्राचं तुम्हाला किमान दिवसातून एकदा तरी पठण करायचं आहे. किमान दिवसातून एकदा तरी पठण करायचं आहे. रोज जरी पठण केलं तरी पण अतिउत्तम. तुमची आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतरनं सकाळी जरी केलं तरीही चालतं. तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, काहीही हरकत नाही. फक्त तुम्हाला हे पठण केल्याच्या नंतरनं तुम्हाला तुमचे हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे करायची आहे.
हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय म्हणजे तुमचं पितृ पितृस्तुती स्तोत्र वाचून झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांना प्रार्थना करायची आहे, त्यांच्या पायावर क पडायचं आहे आणि त्यांना प्रार्थना करून म्हणायचं आहे की माझ्याकडनं ही जी काही सेवा घडत आहे, मी जी काही सेवा करत आहे ही तुम्ही तुम्ही म्हणजे हे मानून घ्या, माझी सेवा मानून घ्या आणि माझ्यावरती नेहमी प्रसन्न राहा, नेहमी माझ्यासोबत राहा, असं तुम्हाला म्हणायचं आहे. तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. आणि तुम्हाला रोज जर शक्य असेल तर रोज जर पि पितृस्तुती स्तो स्तोत्र जर देवपूजेच्या आधी जर वाचलं तर अतिउत्तम. फक्त ते आसन आहे, हे आसन याला कुणाचाही हात तुमच्या व्यतिरिक्त लागता कामा नये. हे प्रत्येकाचं आसन वेगळं असावं आणि जे आसन तुम्ही वापरताय ते आसन परत पूजेमध्ये वगैरे घ्यायचं नाही, ते आसन आसन बाजूलाच ठेवायचं आहे. हे लक्षात घ्या. अगदी म्हणजे अगदी महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपले पितृ आहेत, जो दोष आपल्याला आहे तो आपल्यालाच आपल्यापर्यंतच राहू द्या, तो आपल्या मुलाबाळांकडे इतरांकडे जाऊ नका देऊ, म्हणून आपल्याला ही थोडीशी काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक मंत्र सांगते, तो मंत्र जरी म्हटलं तरी पण खूप अत्युत्तम आहे. जर तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र वाचायला नसेल जमत तर मंत्र सांगते, ओम भग ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः. ह्या मंत्राचा किमान तुम्ही अकरा वेळा, कमीत कमी अकरा वेळा आणि जास्तीत जास्त तुम्ही एकवीस वेळा, एकावन्न वेळा, त्याचप्रमाणे एकशे आठ वेळा, एक हजार एक वेळा, तुम्हाला जे शक्य आहे तितक्या वेळा तुम्ही नामस्मरणाचा जप करू शकता. रोज जरी केला तरीही अतिउत्तम आहे. त्याचप्रमाणे तो आपल्याला माहिती आहे अमावस्येच्या दिवशी आपण पिंपळाला दिवा लावतो दक्षिण दिशेला तोंड करून, तिथं जाऊन दिवा तर लावाच. त्याचप्रमाणे हा जो मंत्र सांगितला ओम भगवते वासुदेवाय नमः, या मंत्राचंही तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून तिथंच पिंपळाच्या समोर बसून तिथं पण तुम्हाला पितरांना प्रार्थना वगैरे करायची आहे आणि तिथून दिवा वगैरे लावून घरी यायचं आहे. घरी येऊन हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत. ही जरी तुम्ही छोटे मोठे जरी उपाय जरी केले तरी पण तुमचे पित्र तुमच्यावरती प्रसन्न व्हायला खूप अशी मदत होते. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहेत पाच तत्व जे आहेत, पाच तत्व जे आहेत त्या तत्वांना तत्वांचा जरी आपण दैनंदिन जीवनामध्ये अवलंब केला, उपयोग जरी केला तरी पण खूप असं होऊन जातं. सकाळी उठल्या उठल्या आपल्याला माहिती आहे आपले आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण किचनमध्ये जातो, महिला वर्ग खास करून किचनमध्ये गेल्याच्यानंतर ना तुपाची बरणी जवळच असेल तर एखादा कागद घ्यायचा, तूप लावायचं त्याला आणि अग्निदेवेला अग्निदेवतेला समर्पित करायचं, म्हणजे ते पूर्ण जाळायचं आहे. म्हणजे ही झाली पहिले अग्निदेवतेला समर्पित केली तुम्ही. त्याच्यानंतर ना तुम्हाला वायू वायूमध्ये आपण काय करतो, वायूमध्ये आपल्याला माहिती आहे आपण एखाद्या टेरेस आपल्या टेरेसवरती वगैरे जाऊन आपण हे करतो, सॉरी वायूमध्ये म्हणजे हे वायू वायूचं पण होतं याच्यामधनं, अग्नी आणि वायू दोन्हीचं पण होतं तूप जाळल्याच्यानंतर. त्यानंतर दुसरं म्हटलं तर पक्ष्यांना, आपण पक्ष्यांना म्हणलं तर कावळ्याला आपल्याला माहिती आहे घास वगैरे काढून किंवा ज्यावेळेस आपण चपाती वगैरे करतो किंवा भात वगैरे आपण टेरेसवरती किंवा तुमची बाल्कनी असेल जिथे कावळा किंवा पक्षी वगैरे येत असतील तर त्यांच्यासाठी वेगळा घास काढून ठेवायचा आहे. त्यानंतर गाईला रोजचा एक नैवेद्य ठेवायचा आहे साईडला काढून गाईच्या नावाचा. तुम्हाला दिवसभर कधी शक्य होईल त्यावेळेस तुम्हाला तो नैवेद्य गायला द्यायचा आहे. त्यानंतर जे तहानलेले आहेत, भुकेलेले आहेत दिवसभरामध्ये किंवा गरीब मुलं वगैरे आहेत ज्यांना गरज आहे त्यांना अगदी वडापाव चॉकलेट जरी दिलं तरी पण ही सेवा खूप प्रभावी ठरते. त्यानंतर ना जे आपल्या घरामध्ये माहिती आहे मुंग्या, तुम्हाला जिथं कुठं मुंग्या दिसते मुंग्यांना थोडीशी साखर जरी टाकली तरीही यातून सेवा होते. ही जी पंचतत्व आहे, ही जे पंचधातू आहेत, पंचभूत आहेत, यांना जर तुम्ही जर हे छोट्या मोठ्या सेवा जरी केल्या तरी पण तुमचा पितृदोष शमायला खूप अशी मदत होते. तर पहा हे ही जी सेवा आहे ही पितृदोष कमी करायला आणि तुम्ही जी सेवा करताय ती स्वामीपर्यंत पोहोचवायला अतिशय महत्त्वाची आहे. आणि तुम्ही ही सेवा अगदी त्र्यंबकेश्वरला जायची गरज नाही, घर बसल्याही तुम्ही ही सेवा करू शकता. तर तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा, तुमच्या जीवनामध्ये पहा किती बदल होईल. अक्षरशः तुम्ही म्हणाल की ताई तू जे सांगितले ती सेवा करायला स्टार्ट केली, ज्या क्षणी सेवा चालू कराल त्याच दिवसापासून तुम्हाला खूप असा फरक जाणवेल. नाही तर आपलं असं होतं ना, भरपूर ठिकाणी जाऊन येतो, भरपूर ठिकाणी आपण देवाला अभिषेक हे ते करून येतो, प्रदक्षिणा करतो, पारायण करतो, पण आपल्याला काहीच इफेक्ट जाणवत नाही. आपण म्हणतो देव मला पावतच नाही, का बरं पावत नाही? तर हे असे छोटे मोठे कारणं असतात, पितृदोष वगैरे असतो त्याच्यामुळे देव आपल्याला पावत नाही असं आपलं म्हणणं असतं. तर असं काही नसतं, पितृदोष असतात तर त्याला आपण पितृ पितृंचा नैवेद्य जरी आपण साईडला जरी काढून ठेवला रोजचा आणि तो नैवेद्य आपण टेरेसवरती नेऊन ठेवला किंवा तुम्हाला शक्य असेल तर घरापुढे वगैरे अंगणात वगैरे तर ठेवला, तो कावळ्या कावळ्यांना नाही खाल्ला, इतर पक्ष्यांनी जरी खाल्ला तरी हरकत नाही. ह्याप्रमाणे आपण सेवा करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याकडनं एक चूक होत असते पहा, ज्यावेळेस आपलं देवघर आपण आपल्या घरामध्ये देवघर मांडतो, देवघराच्या शेजारी आपण लगेच मृत व्यक्ती जे असतात त्यांचाही फोटो लावतो, त्यांचाही नैवेद्य आपण देवांच्या बरोबरीने तिथं ठेवतो. तर हे चुकीचं आहे. ज्यांना पटन त्यांनी घ्या, काही जी श्रद्धा असते ते नाही ऐकते, ते त्यांच्या पद्धतीने करा, काही हरकत नाही. तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा ते तुमच्यावरती डिपेंड आहे. ज्यांना पटन, ज्यांना सुध त्यांच्या जीवनामध्ये सुधारणा हवी आहे, प्रगती हवी आहे, त्यांनी हे उपाय जरूर करा. एक हजार एक टक्का तुम्हाला अनुभूती येईल. तर काय करायचं आहे तुम्हाला, जे तुमचे म मृत म्हणजे कोणीही असतील रिलेटिव्ह, तर त्यांचे फोटो दक्षिण दिशेलाच लावायचे आहेत, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आपण मानतो, हे सर्वांना माहिती आहे. तर पहा, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बदल घडवून आणायचे असेल तर ही साधी सोपी सेवा मी तुमच्यापर्यंत आणली. अगदी काहीही लागत नाही, दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही ही सहजरित्या करू शकता. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.